कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दीपक भागवत मराठे तर उपसभापतीपदी विजय लिमजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड प्रक्रियेनंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत घोषणाबाजी केली. कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कार्यरत असून सर्वांना संधी मिळावी यासाठी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या न्यायभूमिकेतून दरवर्षी सभापती व उपसभापती पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात येत असते. गत कालावधीत सभापती संध्या पाटील, उपसभापती गोपीचंद पवार यांनी पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर सहकार विभागाकडून निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. शनिवारी बाजार समितीच्या सभागृहात घेण्यात आलेल्या निवडणूक प्रक्रियेत दीपक मराठे यांनी सभापतीपद तर उपसभापती पदासाठी विजय पाटील यांचे एकमेव नामांकनपत्र दाखल करण्यात आले. त्यानंतर सहकारी संस्थेचे सहाय्यक उपनिबंधक नीरज चौधरी यांनी उभयतांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. निवडीनंतर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी नवनियुक्त सभापती दीपक मराठे व उपसभापती विजय पाटील यांचा सत्कार केला.